हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना लसुणी मसाला भेंडी बनवणार आहोत. तर बघा, मी अर्धा किलो भेंडी घेतली. आता ही अशी चिरून घेते बघा, अशी एका भेंडीचे चार तुकडे करून घेते. उभे उभे चिरायचे अशी भेंडी. याचे दोन्ही साईडचे देठ काढून टाकायचे, मध्ये असे चिरा पाडायच्या. तर त्यासाठी मी काय साहित्य घेतले बघा. लसुणी भेंडी बनवण्यासाठी लसूण घेतला एक मोठा गड्डा सोलून, लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट, हिंग, मीठ, जिरे एक चमचा, मोहरी एक चमचा, पिवळा मसाला एक चमचा आणि शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून घेतला. सर्व भेंडी चिरून घेते मी. घेतली बघा भेंडी चिरून अशी. तर गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. तेल टाकून घेतले दोन चमचे. तेल तापलं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायचे अर्धा चमचा, जिरे टाकायचे एक चमचा, हिंग टाकायचे पाव चमचा आणि लसूण टाकायचा भरपूर. लसुणी लसुणी भेंडी करतोय आपण. लसूण चांगला तडतडला की त्याच्यामध्ये भेंडी टाकणार. भेंडी स्वच्छ धुवून घेतली, पुसून घेतली अर्धा किलो भेंडी. तर चांगली हलवून घ्यायचे ते.
गॅस मिडियम करायचा आणि पाच मिनिटं झाकून भेंडी शिजवून घ्यायची. झाले बघा पाच मिनिटं भेंडीला ठेवून झाली नरम भेंडी अशी शिजली. हे बघा, याच्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं मध्ये बघा. याच्यामध्ये पिवळा मसाला टाकायचा, काश्मीरी लाल मिरची टाकायची कलर येण्यासाठी, आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ आपण टाकलेलं नाही ना. हे तेलामध्ये असं हलवून घ्यायचं आणि शेंगदाण्याचा कूट पण टाकून घ्यायचा भरपूर सारा, असं पूर्ण हलवून घ्यायचं असं. ही भेंडी लहान मुलांना खूप आवडते, कमी तिखट करायची. किती सुरेख दिसते बघा, एकदम छान अशी. दोन मिनटं झाकण ठेवूया तो मसाला त्यामध्ये लागण्यासाठी. रेडी बघा लसुणी भेंडी. आता आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते सर्वात शेवटी. आता सर्व करून दाखवते. लसुणी मसाला भेंडी रेडी. रेडी आपली लसुणी मसाला भेंडी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.